शरद पवारांची लेक म्हणून ज्या स्वतःला मिरवतात त्या सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर शरद पवारांच्या नंतर राष्ट्रवादी पक्षामध्ये ज्या प्रमुख नेत्या म्हणून आहेत त्यासुद्धा सुप्रियाताई सुळे, ज्यांचा उल्लेख महाराष्ट्राच्या भावी महिला मुख्यमंत्री म्हणून केला जातो त्यासुद्धा supriya sule आणि राष्ट्रवादी पक्षाच्या स्टार प्रचारक जर कोणी असतील त्यासुद्धा सुप्रियाजी सुळे. आणि या सुप्रियाताई सुळे यांची मराठा आरक्षणाविषयी नेमकी भूमिका काय आहे हेच जाणून घेण्याचा मी प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची एक विनंती करतो आणि आजच्या विषयाला थेट सुरुवात करतो. विषय तेव्हाचा आहे दोन सॉरी एकोणीसशे नव्याण्णव. एकोणीसशे नव्याण्णवला खऱ्या अर्थाने काँग्रेस पक्ष फुटला आणि शरद पवार यांनी दुसरा पक्ष स्थापन केला. त्या पक्षाचं नाव होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. अर्थात supriya sule यांच्या वडिलांनी हा पक्ष स्थापन केलेला होता. एकोणीसशे नव्याण्णव नंतर या पक्षाला खऱ्या अर्थाने जर कोणी साथ दिलेली असेल तर ती मराठा समाजाने दिलेली आहे. आणि राज ठाकरे एक आरोप म्हणून का होईना परंतु या पद्धतीचं विश्लेषण कायम करताना दिसत आहेत. एकोणीसशे नव्याण्णव नंतर खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी पक्ष जन्मला आणि राष्ट्रवादी पक्षाला जना जनाधार जर कुठून जर मिळाला असेल तर तो मराठा समाजाकडून मिळाला. हे कदाचित supriya sule आणि त्यांच्या पक्षातील लोक विसरलेले असतील, मात्र महाराष्ट्रातील जनता विसरलेली नाही, त्याचबरोबर मराठा समाजसुद्धा विसरलेला नाही. एकोणीसशे नव्याण्णव पासून ते आत्तापर्यंत म्हणजे दोन हजार चोवीस पर्यंत जवळपास पंचवीस वर्ष या समाजाने तुम्हाला भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. तुमचे <clears throat> शेकडो आमदार, अनेक खासदार निवडून दिलेले आहेत, तुम्ही अनेक मंत्रिपदं भोगलेली आहेत, तुम्ही वेगवेगळे पदं भोगलेली आहेत. कोट्यावधींची माया तुमच्या लोकांनी, तुमच्या आमदारांनी, तुमच्या मंत्र्यांनी जमवलेली आहे. मात्र ज्यांच्या जीवावरती तुम्ही हे सगळं मिळवलं तो मराठा समाज सध्या अडचणीत आहे, अनेक समस्यांना, प्रॉब्लेम्सना तोंड देत आहे आणि गेल्या एक वर्षापासून आंदोलन सुरू आहे, जे आंदोलन आहे मराठा आरक्षणाचं आंदोलन. माननीय मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मला ओबीसीमधून आरक्षण द्या. मराठा आंदोलकांची फक्त एवढीच मागणी आहे की सुप्रियाताई सुळे तुमची भूमिका फक्त जाहीर करा, भले तुमची भूमिका ही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची असो किंवा त्यातल्या विरोधात असो किंवा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण न देता हे वेगळं आरक्षण द्यावं अशा पद्धतीचे असो, पण तुमची जी काही भूमिका आहे ती फक्त जाहीर करा, एवढंच या आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि तुम्ही सुद्धा इतर नेत्यांप्रमाणे मूग गिळून गप्प बसलेले आहात.
तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा अनेक आंदोलकांचा जो आक्रोश आहे तोच मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आंदोलकांची एकच मागणी आहे की तुमची भूमिका फक्त जाहीर करा. तुमची भूमिका नेमकी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची आहे की विरोधात आहे, किंवा या पद्धतीने आरक्षण न देता मराठ्यांना ओबीसीतूनच्या व्यतिरिक्त वेगळं आरक्षण दिलं जावं, अशा पद्धतीची नेमकी तुमची भूमिका काय आहे हीच फक्त जाहीर करा. अशा पद्धतीने आंदोलक सध्या चर्चा करत आहेत किंवा आक्रोश करत आहेत, आंदोलन करत आहेत. तुम्ही सुद्धा जेव्हा जेव्हा अशा पद्धतीने एखाद्या दौऱ्यावरती निघत आहात तेव्हा अशा पद्धतीचे आंदोलक तुम्हाला सुद्धा अडवत आहेत. येणाऱ्या विधानसभेपर्यंत ते तुम्हाला ठिकठिकाणी अडवणार आहेत आणि त्यांनी का अडवू नये अशा पद्धतीचा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. खरं म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवला तुमच्या वडिलांनी म्हणजे माननीय शरदराव पवार यांनी जो पक्ष स्थापन केला त्याला आजपर्यंत खऱ्या अर्थाने जर सत्तेत कोणी बसवलेलं असेल तर ते मराठा समाजाने बसवलं. मराठा समाजाला जर साथ कोणी दिलेली असेल तर ते मुस्लिमांनी दिली, वंचितांनी दिली आणि यांच्याच साथीने तुम्ही आजपर्यंत वेगवेगळी पदं भोगलेली आहेत, सत्ता भोगलेली आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून तुम्ही ती भोगत आहात आणि आज फक्त मराठा समाज स्वतःसाठी काहीतरी मागत आहे आणि फक्त तुमची भूमिका जाहीर करा असं म्हणत आहे, तर तुम्ही तुमची भूमिका जाहीर करायला तयार नाहीत. हे कुठेतरी चूक आहे. तुम्हाला असं वाटत आहे की लोकसभेप्रमाणे शांत बसून आणि यावरती आपलं मत व्यक्त न करता ही सगळीच्या सगळी मतं आपल्या पारड्यात पडणार आहेत किंवा महाविकास आघाडीला पडणार आहेत, तर ते तितकंसं सोपं नाही. एक चूक पुन्हा पुन्हा होणार नाही. जे लोकसभेला झालं ते विधानसभेला होईलच असं अजिबात नाही. तेव्हा भ्रमात तुम्हीही राहू नये अशा पद्धतीची मागणी आंदोलकांची आहे आणि आंदोलक मोठा आक्रोश करून फक्त फक्त पुन्हा पुन्हा एकच मुद्दा मांडत आहेत आणि तो मुद्दा आहे की मराठा आरक्षणाविषयी तुमची भूमिका नेमकी काय आहे, ती भूमिका तुम्ही जाहीर करा. याचा प्रश्न फक्त तुम्हालाच विचारण्यालाही काही कारण आहे. तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षामध्ये तुम्ही प्रमुख आहात. त्याचे अध्यक्ष जरी माननीय शरदराव पवार जरी असतील तरी त्याच्यानंतर जर प्रमुख नावं जर कोणी असतील तर ते जयंतराव पाटील आणि supriya sule हेच आहेत. आणि भविष्यामध्ये जेव्हा तुमच्या अनेक जागा निवडून जर आल्याच तर भविष्यात तुम्ही मुख्यमंत्रीसुद्धा होऊ शकता किंवा तुमचा उल्लेख हा महाराष्ट्राच्या भावी महिला मुख्यमंत्री किंवा पहिल्या महिला मुख्यमंत्री म्हणून उल्लेख केला जातो, तेव्हा तुम्ही जबाबदार आहात. मराठ्यांना आरक्षण देणं किंवा महाराष्ट्रातील प्रश्न सोडवणं ही जितकी सत्ताधारी पक्षांची जबाबदारी आहे तेवढीच ती विरोधकांची सुद्धा आहे, याची सुद्धा जाणीव आपल्या सर्वांना असली पाहिजे. दुसरं असं की जेव्हा दोन हजार बावीस तेवीसमध्ये तुमचा पक्ष फुटला, तुमचा भाऊ तुम्हाला सोडून गेला, त्यांच्यासोबत तुमचा स्वतःचा पक्षही ते घेऊन गेले, तुमचे आमदारही घेऊन गेले, तुमचे खासदारही घेऊन गेले, तुमचे मंत्रीही घेऊन गेले आणि तुमच्या पक्षामध्ये फार मोठी पडझड झाली. असं जरी झालेलं असलं तरी लोकसभेला तुम्हाला जर खऱ्या अर्थाने जर कुणी साथ दिलेली असेल तर ती मराठा समाजाने दिलेली होती, त्याचबरोबर मुस्लिम समाजाने दिलेली होती, वंचितच्या लोकांनी दिलेली होती. आणि तुमच्यावरती फार प्रेम आहे किंवा तुमच्या तुम्ही मराठ्यांना फारच काहीतरी दिलेलं आहे म्हणून ही साथ झालेली नाही, साथ दिलेली नाही, याची सुद्धा जाणीव आपल्याला असायला हवी.
जो रोष महायुतीवरती होता तो रोष काढण्यासाठी फक्त महाविकास आघाडी हा पर्याय उपलब्ध होता आणि त्या पर्यायाला लोकांनी भरभरून मतदान दिलेलं आहे. आणि तीच लोकं आज फक्त मागणी करत आहे की मराठा आरक्षणाविषयी तुमची भूमिका काय आहे ती जाहीर करा. तुम्ही ती जाहीर करायला तयार नाहीत. जयंतराव पाटील हे सुद्धा भूमिका जाहीर करायला तयार नाहीत. शरद पवार हे सुद्धा भूमिका जाहीर करायला तयार नाहीत. तुमच्या सोबत असलेले पक्ष, मग तो उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल, यातला एकही माणूस अशा पद्धतीने भूमिका जाहीर करायला तयार नाही. मात्र यातला सगळ्यात जास्त फायदा जर कोणाला झालेला असेल तर तो राष्ट्रवादी पक्षाला झालेला होता. भविष्यामध्ये सुद्धा तो होऊ शकतो, आजपर्यंत झालेला आहे. आणि जर असं असेल तर मग त्याच समाजाची अशी काही जर मागणी असेल तर त्या त्याविषयी तुमचं नेमकं मत काय आहे हे तुम्ही खरं म्हणजे जाहीर करायला हवं. <clears throat> लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये तुमचे जे अनेक खासदार भरघोस मतांनी निवडून आलेले होते त्यातील अशा काही जागा होत्या की त्या कधीही निवडून येऊ शकत नव्हत्या, अशा सुद्धा जागा तुमच्या निवडून आल्या. त्या ठिकाणी भरघोस मतदान तुम्हाला झालेलं आहे. आणि तुम्ही स्वतः ज्या मतदारसंघामध्ये होता बारामती, ज्यामध्ये तुमचा भाऊ तुमच्या विरोधात होता, तुमचा भाऊ विरोधात होता, त्यानंतर महायुती पूर्णपणे विरोधात होती, अशा पद्धतीचं वातावरण सहसा पाहायला मिळत नाही. जेव्हा एखादा पक्षाचा कुठला तरी प्रमुख नेता एखाद्या ठिकाणी उभा जर राहतो तर त्याचा सन्मान करण्याची संस्कृती महाराष्ट्रामध्ये आहे. मात्र अशा पद्धतीच्या संस्कृतीला पायदळी तुडवण्याचा प्रकार महायुतीने केला. ती लोकं तुमच्या संपूर्णपणे विरोधात गेली, तुमचा सक्का भाऊ तुमचा विरोधात गेला, अजितदादा तुमच्या विरोधात गेले, एवढे सगळे विरोधात जाऊनही तुम्ही निवडून आला. त्याचं कारण आणि त्याचं उत्तर फक्त एकच होतं आणि ते होतं मराठा आरक्षण. आणि मराठा आरक्षणाच्या मुळे मुस्लिम समाज असेल, त्याचबरोबर मराठा समाज असेल, वंचितचे लोक असतील, यांनी तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात जर सपोर्ट केलं असेल आणि तीच लोकं आज त्यांच्या काहीतरी प्रश्न घेऊन जर तुमच्यासमोर जर येत असतील आणि तुम्हाला घेराव घालून फक्त तुमची भूमिका जाहीर करा अशा पद्धतीने जर म्हणत असतील तर तुम्ही त्यांची तुमची भूमिका जाहीर करणं ही तुमची सुद्धा जबाबदारी आहे. हे तुम्ही लवकरात लवकर समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही आत्ता सध्या दौऱ्यावरती आहात, तुम्हाला ठिकठिकाणी विरोध होत आहे. येणारी विधानसभा ही दोन अडीच महिन्यांवरती आलेली आहे आणि तेव्हासुद्धा तुम्हाला बाहेर पडावं लागणार आहे. तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार करणार आहात, सभा घेणार आहात, त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला विरोध होऊ शकतो. आणि अशा पद्धतीचा विरोध जर व्हायचा नसेल तर तुम्हाला काही ना काहीतरी भूमिका घ्यावी लागेल आणि काही ना काहीतरी भूमिका तुम्हाला जाहीर करावी लागेल. अशाच पद्धतीचं विश्लेषण सध्या मराठा आंदोलक करत आहेत किंवा त्यांची मागणी अशाच पद्धतीची आहे. दुसरं असं की तुम्ही आत्ताच्या विधानसभेमध्ये स्टार प्रचारक असणार आहात, कारण तुमच्या पक्षामधले जे प्रमुख लोक होते ते अजितदादांच्या सोबत गेलेली आहेत. नाही म्हणायला फक्त जयंतराव पाटील, त्यानंतर रोहित पवार, अशा पद्धतीची फार थोडी लोकं, अमोल कोल्हे असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, अशा पद्धतीची काही लोकं तुमच्यासोबत आहेत.
त्यातल्या सगळ्यात प्रमुख जर दोन तीन नावं घ्यायची झाली तर ते शरद पवार, जयंतराव पाटील आणि सुप्रियाजी सुळे एवढे तीनच नावं प्रमुख घेता येतील आणि त्यातल्या प्रमुख आपण आहात. आपण स्टार प्रचारक असणार आहात. आपल्याला ठिकठिकाणी जावं लागणार आहे. त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हा प्रश्न विचारला जाणार आहे. तेव्हा जितक्या लवकर तुम्ही तुमची भूमिका जाहीर कराल तेवढा फायदा तुम्हाला होऊ शकतो. ही मागणी मराठा आंदोलकांची आहे, त्यांचीच मागणी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. दुसरं असं की तुमचा उल्लेख नेहमी महाराष्ट्राच्या भावी महिला मुख्यमंत्री म्हणून केला जातो आणि महाराष्ट्रात आज तागायत महिला मुख्यमंत्री झालेल्या नाहीत. तुमच्या रूपाने ते पाहायला मिळू शकतात अशी जर जनतेची जर अपेक्षा असेल तर त्या जनतेच्या अपेक्षांचा सुद्धा आपण विचार करायला हवा किंवा जनतेच्या जर काही मागण्या असतील तर त्याविषयी सुद्धा तुमची भूमिका जाहीर करणं ही तुमची जबाबदारी आहे, जी तुम्ही अजूनही पार पाडलेली नाही. आणि मराठा आंदोलक हे ठिकठिकाणी आंदोलन करून जी मागणी करत आहेत त्याला तुम्ही अजूनही म्हणावा तितका प्रतिसाद दिलेला नाही. खरं म्हणजे लोकसभेत ज्याप्रमाणे गप्प बसून तुम्ही मतदान मिळवण्याचा प्रयत्न केला तसाच प्रयत्न तुमचा अजूनही दिसत आहे. मात्र तो प्रयत्न सफल होईल असं अजिबात वाटत नाही. ती तशा पद्धतीचं वातावरण आत्ता आहे असं अजिबात वाटत नाही. मराठा आंदोलक आत्ता चिडलेले आहेत. तुम्हाला एवढं मोठं मतदान देऊनही तुम्ही अजून कसलीही भूमिका घ्यायला तयार नाही. तेव्हा मराठा आंदोलकांमध्ये फार मोठ्या प्रमाणात रोष आहे आणि तोच रोष मी या ठिकाणी फक्त मांडण्याचा प्रयत्न केला. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल आणि आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.